एका बाजूला आहे निवडणूक जिंकून आलेला लोकप्रतिनिधी, तर दुसऱ्या बाजूला आहे 17-18 तास अभ्यास करून, रात्रीचा दिवस करून MPSC सारख्या रणांगणातून निर्माण झालेला अधिकारी. एकाला अधिकार मिळतो लोकांच्या भावना जोडून, तर दुसऱ्याला अधिकार मिळतो कष्ट, योग्यता आणि संविधानाच्या मूल्यांवर. एक जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावरती उतरतो, तर दुसरा त्याच प्रश्नांची सोडवणूक फायलींमध्ये शोधतो. एक आपल्या भाषणांमध्ये आश्वासनं देतो, तर दुसरा त्याच आश्वासनांचं नियोजन करतो. अर्थात दोघेही जनतेसाठीच काम करतात, परंतु प्रत्येकाची काम करण्याची पद्धत मात्र वेगळी असते. पण कधीकधी अभिमानाच्या या धगीत संवादाऐवजी संघर्ष घडतो. अर्थात चुकतं मात्र दोघांचंही. लोकप्रतिनिधीला अधिकार मिळतात जनतेच्या पाठिंब्यावरती, पण त्याला सुद्धा कायद्याची मर्यादा असते आणि अधिकारी सुद्धा नियमांवरती चालतो, पण त्याला सुद्धा नम्रतेची गरज असते. या संघर्षात दोष मात्र एकतर्फी हा कधीच नसतो. मग प्रश्न असा उभा राहतो की लोकशाहीमध्ये दोघांपैकी मोठं कोण? अधिकार मिळालेला की जबाबदारी पेलणारा? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.